हॅलो गाईस, तर गाईस कसे आहेत गाईस तुम्ही? सर्व चांगले असतील. तर गाईस आता मी इथले चहा पीत बघू शकता. आता मी इथले चहा पीत टी व्ही बघतो ना. आता आता मी वरती कबुतरांना खायला टाकायला. तर चला काय जाऊया. मी आलो वरती आणि कबुतरांना खायला टाकतो खायला टाकतो. तर बारा पण नाही काही सर्दी ऐकलं झालं. आपले कबूतर जामच भारी आहेत. म्हणून काही जरा दोन तीन दिवस ब्लॉक नाही टाकले. आता पहिले त्यांना खायला टाकतो मी. बघा कसं जवळ येतं खरे. आता काही खायला खोललेलं आहे आणि आता मी टाकतो त्यांना खायला. या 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 या. तर आता मी त्यांना खायला टाकलेलं लगेच बघू शकता. आता आले चावून गाव आहेत, पाणी बी येते ना, नंतर पर बी येत चालले हल्लू हल्लू. तर आता यांना टाकले खायला ना. आता मी जातो खालती. तर काही आता मी आलो बालवतांच्या फार्मवर, म्हणजे कोंबड्या आहेत त्यांचे बघू शकता. इथं बी दोन तीन आहेत. आता मी आलो कोंबड्या बघायला, बघता तर काही बघू शकता. डबं म्हणले किती कोंबड्या अंडा बसले बघ. एक दोन तीन दोन तीन चार पाच आणि सहा. आणि इथे दोन अंडे आहेत बघू शकता. काही मस्त अख्खे कोंबड्या बसले अंड्यावर. ही राजहंस, ही पिल्ली आहेत कोंबड्याची, कोंबडीची बघू शकता. मस्त बदकं आहेत. बाहेर अशा कोंबड्या आहेत मस्तपैकी बघू शकता. हे टर कोंबड्या आहेत बघू शकता काही. तर आता मी जातो घरी. आता मी आलो बालवतांच्या इथल्या. आता मी आता जेवायला आम्ही सगळे गेले बसायला कुठं तरी या दिवसाला. आता मी जेवतो मस्तपैकी, परत जातो त्यांच्या इथे जर काम नाही तर तर काय भेटूया जेवून. आता जेवायला जातो. मस्त आपले कबूतर बी आहेत वरती. माझी सेल बी चालले दोन तीन दिवस अठरा तारखेला डिसेंबरमध्ये. तर गाईस तेव्हा ब्लॉग बनवून आता जेवता ना, नंतर भेटू गाईस. वेळेला मुलं ते तुम्हाला दाखवतो. तर गाईस बघू शकता कसं मुलं आणले कधी आहेत. आता हे सगळे इथं लावतील. जाम म्हणजे कांदा बी आणलेलं मुलं ना, आज बी आणलं बघू शकता. आज बी आणलं जाम.
धुवलं मस्त पप्पाने, मीने आणि बाबाने. आता जातो घरान. तर गाईज बघू शकता, आता इथलं म्हणजे पप्पाने लावले. बघू शकता, असं अख्खं लाईन लावावं लागतं, सकाळचं ओला करायला लागतं. मस्त लावले. मग सकाळचे चार तीन वाजता जेवून तर मुलं. तर गाईस भेटूयात नंतर. तर गाईस भेटूयात नंतर. तर गाईस ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.